सर्वप्रथम आपण आंब्याची साल काढून घेऊ. बघा, अशी छान साल काढून घ्यायची. मी दोन्ही आंब्यांची साल काढून घेते. उन्हाळा Mango Lassi तो बनती है. हे बघा, असे मस्त तुकडे करून घ्यायचे. केलेले तुकडे ब्लेंडरच्या जारमध्ये टाकून ब्लेंड करून घेऊ. आपण याला ब्लेंड करून घेऊ. हे बघा, असं मस्त घट्ट दही टाकणार आहे, म्हणजे आपली मस्त छान मलाईदार लस्सी बनेल. दोन चमचे पावडर साखर, पिठी साखर, चिमूटभर मीठ. आता परत आपण झाकण लावून ब्लेंड करून घेऊ. आता अशी मस्त ही बनवलेली लस्सी आपण सर्व करून घेऊ. हे बघ, अशी लस्सी तयार झाली आहे. आणि आता मँगो पीस, आईस क्यूब्स. अशी ही छान Mango Lassi बनवून तयार आहे. चला तर मग पिऊया.